तर नमस्कार मित्रांनो, आपल्या पुन्हा एकदा युट्यूब चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे, आपलं स्वागत आहे, आपलं स्वागत आहे. आणि आता आपले फॅन आलेले आहेत, वाट बघत होते आपले फॅन. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या पुन्हा एकदा युट्यूब चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता नवरात्र चालू झालेला आहे आणि आजचा दुसरा दिवस आहे. आजपासून खेळ चालू होतील डेली 9 दिवस. काल आपल्याला जमला नाही पावसामुळं, पहिल्या दिवसाची घ्यायला भेटली नाही आणि आता आजपासून खेळ होणार आहे. आज होणार फुल. आता मित्रांनो, गेमची तयारी चालू आहे. आता आजपासून तुम्हाला नवीन नवीन गेम बघायला भेटतील. 9 दिवस, 9 दिवसाच्या 9 व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील डेली, बघायला विसरू नका. संध्याकाळी 7 वाजता सुप्रीत भोईर जाऊन आगमन झालेला आहे.
हॅलो हॅलो,
काल डोपं फोडलं तरी आलाय तो.
आता लहान मुलांसाठी उभं राहायचं आहे आतमध्ये, बरोबर? आणि 1 2 3 बोलल्यावर एक एक बाटली जाऊन आणायचं आहे, बरोबर? आणि लाईनच्या इकडे द्यायचं आहे, बरोबर? जो सर्वात पहिला लाईनच्या इकडे सर्व बाटल्या 8 बाटल्या हाणेल तो विनर.
तो जिंकला.
विनर म्हणजे तो विनर नसणार आहे, ते ग्रुपचा विनर आहे. परत 5 जण होणार आहे, नंतर फायनलिस्टची एक राऊंड होणार आहे.
ला सहभागी कोण होते बघूया. आता आपले भाई सहभागी झालेले आहेत. काय नाव तुझा? आयुष. तुझा तुझा काय काय? रुद्र वास्कर. आता बघूया, 2 तर रेडी झालेला आहे. तिसरा सहभागी झालेला आहे दश वास्कर. नाव काय तुझा? दोन दोन रुद्र आलेला आहेत. बघूया आता रुद्र कोण जिंकताय. गणेश शेट पण आलेला आहे. गणेशला गेल्या वर्षी काही जमलेला नाही, आता या वर्षी बघूया जमते का नाही.
2 3.
बाटली पडता का नाही. आता बघूया. आणि आता विनर झालेला आहे श्वेत कडू.
आणि या सामन्यामध्ये पहिल्या राऊंड मध्ये विजय झालाय तो श्वेत नागेश कडू.
कडू कडू. कसा वाटतंय? भारी वाटला. अजून
गेम कसा आहे?
हा भारी आहे.
कौस्तुभ. वंश.
2 3.
कोण जिंकलेला आहे?
आणि या राऊंडमध्ये कौस्तुभ प्रसाद वास्कर विजय झालेला आहे.
पहिली बघली गेम त्यांनी ना, बरोबर केला. हा डोका भारी आहे रे तुझा. कसा वाटला जिंकून?
पुढचा पाठ स्पर्धक
हा बघूया तिसऱ्या राऊंड मध्ये कोण येतोय. त्याच्या आलाय आणि भाताव केस कापला का काय? हा
रियांश रामनाथ नाही. क्रिश विकास पाटील. तनिष गुरुनाथ वास्कर. बंटी अमित वास्कर. आरव महेश वास्कर.
2 3 स्टार्ट.
आणि जिंकलेला आहे क्रेश, जिंकलेला आहे
आणि या स्पर्धेमध्ये विजय झालाय कोणाचं नाव
क्रिश.
क्रिश विकास पाटील.
टाळ्या वाजवा.
हा कसा वाटला?
क्रिश विकास पाटील.
हा असा वाटला चांगला, असा बोल ना तोंडात. ए तुका केली का आला? हा अरे केली का पोलिसनी? हा प्रसाद प्रसाद सारखा गावचा 5 केली गेली. हा
पहिल्यांदा पाच केली तिथे देवी जवळ.
हा काय केला बेटा आहे?
असाच टाइमपास.
हा
कोण आहे का अजून स्पर्धक?
टाइमपास
घे गेम, घे गेम मध्ये भाग घे.
चौथा राऊंड सुप्रीत घ्यायचे का तुला?
घेते आता. यांच्यानंतर माझाच नंबर आहे.
झालं सुरुवात.
हा यो आणलास का आपला वोटिंग कार्ड
यांच्यानंतर माझा नंबर आहे.
तर या
आणलास ना?
हा, आणला.
आणलाय ना?
चौथ्या फेरीमध्ये फक्त दोन स्पर्धक आहेत.
किती वर्ष? 5 वर्ष आली कधी?
तुझं नाव बाबू?
3 वर्ष.
3 वर्ष.
महेश वास्कर.
या राऊंड मध्ये फक्त तिघच जण झालेले आहेत. सुप्रीत भोईर त्याच्या पायावर लागला, त्याच्यामुळे तो खेळत नव्हता, पण आता त्याचा झालेला आहे मन.
1 2 3. बॉटल पडली नाही पाहिजे. पडली तर उचला.
आणि विनर
आणि विनर झालेला आहे.
आर्य संदीप भोई.
फायनल राऊंड चालू झालेला आहे आणि फायनल मध्ये आपला काय नाव?
कौस्तुभ.
कौस्तुभ गेलेला आहे. आणि तुझं नाव काय?
क्रिश.
तुझा?
श्वेत नागेश कडू.
तुझा?
आर्य संदीप भोईर.
4 जण झालेले आहेत फायनल. आणि यामध्ये आता बघूया कोण जिंकतोय.
2-4 स्पर्धेमधून 2 विनर असणार आहेत, म्हणून घाई गडबड करू नका. 2 3.
कमान. आणि कौस्तुभ आता राईचा तेल पिऊन आला का काय समजत नाही. कोण जिंकला? काय काय खाऊन काय आलास? ते राईचा तेल पिऊन आलास का काय?
दुसऱ्या नंबर मध्ये आपल्याला बघायला लागेल.
हा
कौस्तुभ भास्कर, तुला कसा वाटतो गेम? कसा वाटला? कसा म्हणजे मजा आली का तुला?
काय डोक्यान काय माइंड काय होता तुझा? चांगला वाटला नाही कसा, म्हणजे कच्च्या माइंड मध्ये गेला.
सांगायचं नसतं, सांगायचं नसतं.
पहिले फेरीमध्ये तुला सांगत होतो का तू पहिले फेरीमध्ये ये, तू आलाच नाही, का नाही आलास?
हा
टेक्निक समजायची.
त्याला समजत होता गेम कसा आहे, म्हणून तो पहिले फेरीमध्ये आला नाही.
असं आहे. हा बरलास
श्वेत कडू सेकंड नंबर आला, अभिनंदन.
काय तुझ्या डोक्यान काय प्लॅनिंग काय होती?
तुला कसा वाटला पहिला गेम? कसा वाटला सांग?
भारी वाटला.
यश.
सारखा गेम होता, सगळ्याला थकली यार, अजून मजा आली गेम.
मजा आली ना? फुल मजा आली.
तर मित्रांनो आता दुसरी गेम चालू झालेली आहे आणि इथं ते रशी बांधलेली आहे आणि या रशीला कॉमेडी गेम आहे.
सर्वांनी एका साईडला राहा. सर्व मुलांनी एका
या रशीला टच होईल तो बाद. तर बघूया सगळं एकदम उतरायचं आहे मैदानात.
खालनं जाऊ शकता, झोपून जाऊ शकता, बसून जाऊ शकता, उड्या मारून जाऊ शकता.
असा जाऊ शकता
फक्त रस्सीला स्पर्श झाला तर तो स्पर्धक बाद करण्यात येईल, एवढं लक्षात ठेवायचं आहे.
बाद. हा डेमो डेमो असा जाऊ शकता. हा हा अरे डेमो सांगते रे तो. असा जाऊ शकता. हा फक्त पाठीला. हा झोपून जाऊ शकता. हा असा जाऊ शकता असा. हा हा यांचे डोले बांधित लावलेले आहेत, म्हणजे दिसायला नको दोरी.
पाय लागला, स्पर्श झाला तर तो स्पर्धक बाद होईल.
आणि आता ही रशी आपण सोडलेली आहे, आता त्यांना माहित नाही रशी सुटली का नाही.
म्हणून त्यांनी व्यवस्थित त्याची काळजी घ्यायची आहे. आपला कुठल्याही प्रकारचा शरीराचा भाग रस्सीला टच होता कामा नाही.
हीच गेम आहे कॉमेडी गेम. आता ही रशी आपण सोडून साईडला करू, त्यांना वाटेल काय रशी हाय.
तुम्हाला झोपून यायचं, झोपून या.
हा
मी जेव्हा स्टार्ट बोलेल त्यावेळेला तुम्हाला जी पोझिशन घ्यायची ती तुम्ही घ्यायची आहे.
हा हा रेडी.
ओके, 1 2 3. Very good, खूप चांगले प्रयत्न आहेत, खूप चांगले प्रयत्न आहेत. बघा, पुन्हा एकदा त्या बाजूला यायचं तुम्हाला, पुन्हा एकदा त्या बाजूला जायचं. फिरा फिरा फिरा
ए पिला, सोडू नका, सोडू नका, नका.
फिरा, पुन्हा एकदा बघा. रशीला, रशीला चढली, रशीला चढली. अरे खाली वा, खाली वा.
ए ए या
सावकाश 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 सावकाश.
ए ए बघ बघ, टेकल टेकल टेकल, उभं नका राहू.
फिरा.
ढेंगटाक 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 ढेंगटाक.
हा हा, बरोबर. अरे सर्व सर्व कसं होईल?
ए
अरे भिंताना वरती, अरे वरती इकडे वरती बघा, इकडे
ए याला का माया, याला का पोऱ्या. झोप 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 झोप. ए ए आता टेकल टेकल, आता टेकल.
अरे बघ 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 बघ, अरे बघ, अरे हा हा, ए अरे नाही नाही नाही, अरे उडी मार, अरे अरे असं करू.
ए बघ, ढेंगटाक ढेंगटाक ढेंगटाक.
ए सर्व अरे कुठे चला, इकडे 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 इकडे.
ए उभा राहा.
हा चला तिकडे, त्या बाजूला, त्या बाजूला आहे.
ए झोप झोप झोप. महेश महेश, वाक वाक, अजून वाक वाक वाक.
ए त्या बाजूला, त्या बाजूला.
झोप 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 झोप, लागत झोप.
अरे इकडं इकडे इकडं.
अरे महेश उभा राहा. ए झोप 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 झोप.
हा काय जमतंय, फार मस्त खेळताय ना, मस्त खेळताय, खूप छान खेळताय स्पर्धक.
हा ढेंग ढेंग. हा झोपून जा, झोपून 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 झोप.
अरे स्पर्धक, अरे त्याला
धमाल धमाल धमाल.
व्हेरी गुड, व्हेरी गुड. हो, चांगले प्रयत्न आहेत, चांगले प्रयत्न आहेत हा, खरंच खरंच चांगले प्रयत्न आहेत. खूप छान, खूप छान, खूप छान. आणि आता
ए सुप्रेल, उभा राहा, उभा राहा.
चला, आणि अशा प्रकारे खूप छान स्पर्धा केली त्यांच्याकडे पट्ट्या काढायच्या, डोळ्याच्या पट्ट्या काढायच्या.
ढेंगटाक ढेंगटाक ढेंगटाक.
खूप छान त्यांनी केलेलं आहे. Very good, very good. आणि यांच्यासाठी सर्वांसाठी टाळ्या झाल्या पाहिजेत.
हा ए कोण जिंकला? ए कशी वाटली, कशी वाटली गेम? हा ही गेम फक्त कॉमेडीसाठी होती, कॉमेडी. कसा गाण्या, कसा वाटला, कसा वाटला?
हॅलो हॅलो, हे बघा, सर्व स्पर्धकांनी लक्ष द्या.
आ?
ही स्पर्धा कारण तुम्हाला त्याची मजा आली नसती, फक्त एक मनोरंजन, एक कॉमेडीसाठी ही स्पर्धा होती. तर याच्यामध्ये असं कुठलंही बक्षीस, पहिला दुसरा नंबर असं काही नाहीये. सर्व जिंकले, सर्व स्पर्धक विजेते आहेत, त्याबद्दल त्यांना.
टाळ्या. आता दमलेले आहेत, चहा पिवायला आलेले आहेत. नाचे चहाची सोय आपल्या कोणी केली? चहा कोणी बनवला? आपल्या भाऊही केलेले आहे आणि त्यांना सहभागी आमचे अरविंद भाऊ पण होते. धन्यवाद अशी सोय केल्याबद्दल, चांगला चहा दिल्याबद्दल. ना गेम कशी वाटली? हा लय भारी. हा हा मजा आली का नाही? वेगळी होती का नाही गेम? वेगळी होती ना? सबसेट घे. हा भारी वाट. हा.
नमस्कार. नमस्कार. हा, आलात का वा? मग खेळशील ना? खेळायचा?
अंबा माते की. ज्ञानेश्वर थोरात यांच्या, ज्ञानेश्वर भोईर यांच्या हस्ते फार्म हाऊस ग्रुपचं यथेच्छ असं मान सन्मान करण्यात येत आहे. कुलाई माते की.
जय. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ संपलेला आहे आणि आता हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता रोज आपले डेली व्हिडिओ येतील नवरात्रीचे 9 दिवसाचे, 9 दिवसाचे आणि 9 दिवसाला प्रत्येक दिवसाला वेगवेगळ्या गेम आहेत, बघायला विसरू नका.
12, 11. शेअर करा, सबस्क्राईब करा.
चला बाय बाय,
मिळू पुढच्या व्हिडिओ मध्ये. Bye bye.
उद्या भेटू.